पेलगामच्या संदर्भातला जो हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये आजच सकाळी गव्हर्मेंट ऑफ इंडियाची असणारी अधिकृत बातमी आहे की पाकिस्तान अँड पाकिस्तान आर्मी याच्यामध्ये इन्वॉल्व आहे त्यांचा सहभाग आहे आम्ही असाला मा असं मानतोय आणि मी अगोदरही म्हणालो होतो की मिलिट्री ही पूर्णपणे ॲक्शन घ्यायला रेडी आहे अशी परिस्थिती आहे परंतु पॉलिटिकल लिडरशिप आणि खास करून सरकारमध्ये असणारी पॉलिटिकल लिडरशिप ही कुठेतरी कच खाते हिम्मत करत नाही अशी असणारी परिस्थिती आहे एकदा युद्ध करायचं ठरवलं की ज्याचा जो काही परिणाम आहे तो परिणाम इथे जनता सहन करायला तयार आहे आणि जनतेची सुद्धा मागणी आहे की प्रत्येक वेळेस आपण कुठल्या नाही कुठल्या तरी कारणाने माघार घेतो ॲक्शन घेत नाही पण यावेळेस डिसायसिव्ह ॲक्शन झाली पाहिजे आजचा हा जो आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे त्याचा हेतू एवढाच आहे की पोलिटिकल लीडरशिप जी कच खाते तिला सर्व पक्षांचा पाठिंबा आहे जनतेचाही पाठिंबा आहे कुठलंही ॲक्शन घेतलं तर त्याला रिॲक्शन असते किंवा रिॲक्शनची कुठलीही पर्वा न करता ॲक्शन पहिल्यांदा असा घ्या ही जी लोकांची भावना आहे या लोकांच्या भावनेला शासनाने कुठेतरी नुसतं आदर मी हा म्हणणार नाही पण कृती आणि व्यवहारामध्ये आणला पाहिजे आणि पुन्हा अशी कारवाई कोणाला करायला जमणार नाही हा जबर असताना आपण उत्तर आत्ताच्या परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो आत्ताची परिस्थिती आहे मी जर शब्द माझ्या शब्दात म्हणायचं झालं तर ॲडव्हान्टेज इंडिया अशी आहे जेव्हा हे ॲडव्हान्टेज जाता कामाने आपण बघितलं पाहिजे आणि यासाठी पोलिटिकल विल ज्याला आहे राजकीय विल जे आहे लढण्यासाठी जी एक हिंमत लागते ती हिंमत सरकारने जुटावी पोलिटिकल लीडरशिपने आणि विशेष करून सरकारमध्ये बसलेल्या पोलिटिकल लिडरशिपनी ती जुटावी आणि मिलिट्रीला डायरेक्ट आदेश देण्यात यावे की तुम्हाला जे करायचं आहे ते नाही तर आम्ही असा आदेश देतो आहे की तुम्ही कारवाई तुमची सुरुवात करा आम्ही अपेक्षा धरतो शासनाकडून आणि विशेष करून नरेंद्र मोदी यांच्याकडून की ते डिसायसिव ॲक्शन या ठिकाणी घेतील आणि जी एक अपमानित जगभर जे भारताला दि दिसतं आहे एवढी मोठी आर्मी असूनही आपण असणारा अपमानित आहोत त्याच्यापेक्षा आम्ही आमचं स्वतःचं संरक्षण करू शकतो हे सरकार दाखवून देईल अशी अपेक्षा आमची आहे आणि अजूनपर्यंत तरी आम्हाला कारण कळलेली नाहीत परंतु जी काही स्टेटमेंट्स आणि जे काही येते त्याच्यावरनं कुठेतरी ही पोलिटिकल विल कच खात आहे असं आम्हाला त्या ठिकाणी दिसतंय आणि म्हणून आम्ही असं ठरवलं की आज आपण हुतात्मा स्मारकामध्येच बसायचं आणि हुतात्मा स्मारकावरूनच शास्त्राला आवाहन करायचं की तुम्ही कच खाऊ नका तुमच्याबरोबर सर्व राजकीय पक्ष आणि भारताची जनता आहे तेव्हा कच खाण्याची काहीही गरज नाही वेळ पडल्यास तिजोरी कमी पडणार असेल तर जनता ही स्वतःची तिजोरी भरायलासुद्धा तयार आहे हा संदेश आणि हा माहिती देण्यासाठी आज हा कार्यक्रम आयोजित केला आहे मी आज त्याच्यावर भाष्य करायचं असं ठरवलं नव्हतं आणि त्याच्यामुळे मी करत नाही आहे म्हणून मी म्हटलं की फक्त एकच शब्द वापरला की आजची सिट्युएशन ही इंडिया ॲडव्हान्टेज आहे नी का। एक लक्षात घ्या प्राईम मिनिस्टरनी आदेश देणं आणि कॅबिनेटने आदेश देणं हे दोन वेगळ्या गोष्टी आहेत आर्मी चीफ यांना कॅबिनेटचा निर्णय प्रेसिडेंट मार्फत कळवला जातो कारण का प्रेसिडेंट इज अ कमांडर इन चीफ ऑफ द आर्मी जोपर्यंत कॅबिनेट निर्णय होत नाही तोपर्यंत प्रेसिडेंट हे आर्मी चीफना कम्युनिकेट करू शकत नाही आणि जोपर्यंत आर्मी चीफला कम्युनिकेट होत नाही तोपर्यंत आर्मी काही करेल असं मला वाटत नाही का बी आपल्या इथे आर्मी ही डिसिप्लिन्ड आर्मी आहे आणि ती शासनाच्या बाहेर अजूनपर्यंत तरी गेली नाही या इशूवरती त्यांना कितीही राग असेल कितीही त्यांना वाटत असेल की आम्ही बदला घेतला पाहिजे तरीही ते लक्ष्मण रेखा क्रॉस करणार नाहीत अशी माझी अपेक्षा आहे मी असं म्हणेन की इंटेलिजन्स फेल्युअर आहे याच्याबद्दल दुमत नाही एवढंच शास्त्राला फक्त त्या ठिकाणी असायला सांगतो की जे कोणी होते ते अजून तुम्हाला सापडलेले नाहीत त्यांची मुवमेंट्स कुठून कुठून गेली हेही त्याच्यातली असणारी अजून माहिती आलेली नाही याचा अर्थ मी असं मानतोय की ते लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करून गेलेत असं मला त्या ठिकाणी वाटत नाही आणि म्हणून शासनाने सतर्क राहून पुन्हा काही भारतीय काश्मीर हा आमचा भाग आहे म्हणून टुरिस्ट म्हणून त्या ठिकाणी पुन्हा जातात आहेत आर्मी चीफ पाकिस्तानच्या भाषण जे झालं त्याचा हेतू आपण असणारा लक्षात घेतला पाहिजे होता तो हेतू आहे टू नेशन थिअरी जे पाकिस्तान म्हणजे मुस्लिम राष्ट्राला पाकिस्तान आणि हिंदू राष्ट्राला भारत अशा रीतीचं असणारं जे काही त्यांचं वक्तव्य आहे ते आहे त्याचं स्प्रेड आऊट करण्यासाठी त्यांनी हा इन्सिडेंट घडवला असं मी त्या ठिकाणी मानतो आहे पुन्हा काश्मीरमध्ये टुरिस्ट गेले पाहिजेत केंद्र शासनाने त्या पद्धतीने पावलं उचलली पाहिजेत पावसाचा अजून एक महिना शिल्लक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो उत्तर भारतामध्ये जुलैमध्ये पाऊस येतो अशी परिस्थिती आहे केंद्र शासनाने प्रत्येक राज्याला ज्या ज्या टुरिस्टना काश्मीरमध्ये जायचं आहे त्यांची सोय आणि त्यांची व्यवस्था त्या त्या राज्याने करावी आणि केंद्र शासनाने त्यांना पूर्णपणे प्रोटेक्शन द्यावं असं जर घडलं तर मी असं म्हणेन की जे काही मनसुबे पाकिस्तान आर्मीचे आहेत त्याला आपण असताना हाणून पाडतो अशी परिस्थिती आहे महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला की महाराष्ट्रातून टुरिझम पाठवायचा असा निर्णय घेतला तर माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाहीर ऑफर आहे की पार्लमेंटरी डेलिगेशन जसं पहिल्यांदा मी नाईंटी फाईव्ह नाईंटी सिक्समध्ये जम्मू काश्मीर काश्मीरमध्ये घेऊन गेलो त्याच पद्धतीने महाराष्ट्रातलं जो टुरिस्ट जायला मागतो आहे आणि महाराष्ट्र शासन त्याला पुरस्कर्ता करत आहे त्यांना घेऊन जाण्याची आणि लीड करण्याची जबाबदारी मी स्वतःहून घेतो आणि ते शासनाने करावं अशी माझी विनंती आहे ते त्यांनी पहिल्यांदा सांगावं की कशाबद्दल चर्चा झाली काय चर्चा झाली अजून त्याची माहिती झालेली नाही आहे देखिए आज का जो प्रोटेस्ट हम लोग ने किया है उसकी वजह ये एक है कि मिलिट्री के जितने भी अधिकारी हैं और जिनको मैं जानता हूँ वो सभी जन उतावले हैं कार्रवाई करने के लिए वो यही कह रहे हैं कि एक बार हमको पाकिस्तान को सबक सिखाना है और ऐसा सबक सिखाएंगे कि दोबारा वो ऐसे हरकतें नहीं करेंगे लेकिन मिलिट्री एक डिसिप्लिन आर्मी फोर्स है और वो सरकार का इंतज़ार कर रही है कि आदेश कब मिले जहाँ तक हम लोग देख रहे हैं वो यही है कि मिलिट्री रेडी है तैयार है लेकिन कहीं ना कहीं तो भी ये जो पॉलिटिकल लीडरशिप है इन पॉलिटिकल लीडरशिप का विल जो है मजबूत नहीं है कार्रवाई करने के लिए कहीं ना कहीं तो भी अटकली उनके मन में अब भी है आज के इस धरना के बाद कार्यक्रम के बाद सरकार को हम लोग यही बता रहे हैं कि एक्शन जब होता है तो उसकी रिएक्शन भी होती है रिएक्शन पर के सोचने के बजाय जो एक्शन करना है उस पर ही हम लोग ने सोचना चाहिए और कार्रवाई करना चाहिए जो कार्रवाई सरकार करेगी उस कार्रवाई के पीछे भारतीय जनता भी है और राजनीतिक दल जो है वो भी उनके साथ में है इसलिए नरेंद्र मोदी इन्होंने कहीं ना कहीं तो भी घोषणा करनी चाहिए और वो भी किसी पब्लिक प्लेटफॉर्म से नहीं लेकिन कैबिनेट मीटिंग बुलाने के बाद कैबिनेट बैठक का फैसला हो गया कि हम लोग कार्रवाई करेंगे और इसका संदेश हमने प्रेसिडेंट को इतला कर दिया है क्योंकि प्रेसिडेंट जो है कमांडर इन चीफ ऑफ द आर्मी फोर्सेस है और, और वही संदेश जो है वो तीनों आर्मी चीफ़ को चले जाता है तो आर्मी चीफ़ जो है वो अपने अपने कार्रवाई पर यहाँ पर लग जाते हैं हम लोग उम्मीद करते हैं कि प्राइम मिनिस्टर जल्दी ही कैबिनेट की बैठक बुलाएंगे और कार्रवाई करने का निर्णय लेंगे और प्रेसिडेंट के मार्फत तीनों दलों के जो प्रमुख है उनको ये संदेशा भेजा जाएगा ऐसा उम्मीद हम लोग कर रहे हैं तो मैं यही कहूँगा कि जो आ, पाकिस्तान आर्मी चीफ की जो तकरीर हुई इस घटना के कुछ दिन पहले उनका यही था कि जम्मू एंड कश्मीर जो है मुस्लिम इलाका है और मुस्लिम इलाका होने की वजह से वहाँ पर हिंदुओं ने आना नहीं चाहिए और जब टूरिस्ट बड़ी बड़ी पैमाने पर वहाँ पर गया तो उन्होंने जिस तरह से कार्रवाई की उस कार्रवाई में वही दिखाई दे रहा है कि हिंदुओं ने जम्मू एंड कश्मीर में आना नहीं चाहिए यही उनका संदेश था और इसलिए कुछ लोगों को उन्होंने जब गोली मार दी तो उन्हें उसका धर्म भी पूछा गया और उसकी पब्लिसिटी जो है वह आज बहुत जोर शोर से चल रही है अगर इस इलाके को नाकाम करना है तो केंद्र सरकार और राज्य सरकार दोनों ने बैठ के जम्मू एंड कश्मीर में दो महीने बारिश के अब भी बाकी है इसमें अपने स्टेट्स में से टूरिस्ट जम्मू एंड कश्मीर में भेजें महाराष्ट्र की सरकार अगर वो निर्णय लेती है टूरिस्ट भेजने की तो उनको लीड करने की जिम्मेदारी जो है वो हम लोग खुद लेते हैं और लेकिन इनका निर्णय होना चाहिए कि हम राज्यों से टूरिस्ट जम्मू और कश्मीर भेजेंगे देखिए मेरे ख्याल से लक्ष्य क्या है उसके ऊपर की तक कार्रवाई होगी अगर मोदी की जगह अगर हम होते तो आप अगर मुझे पूछते तो मैं पुतिन की स्ट्रैटेजी अपनाता पुतिन ने जो है वो यूक्रेन को जो है 20 साल पीछे धकेल दिया है जितना इंफ्रास्ट्रक्चर है उनका इंफ्रास्ट्रक्चर वो नाकाम कर रहा है और जितनी ज़मीन कैप्चर कर सकता है उतनी ज़मीन वो कैप्चर कर रहा है ताकि अगर ये वॉर भी ख़त्म हुआ तो यूक्रेन की ये ताकत ना रहे अगर नेटो में भी वो चले गए तो उनकी ये ताकत ना रहे कि वो रशिया को चैलेंज करें और इसलिए उनकी जितना इंफ्रास्ट्रक्चर है वो इंफ्रास्ट्रक्चर डिस्ट्रॉय कर रहा है मैं मान के चलता हूँ कि हम लोगों को भी ऐसे ही कुछ स्ट्रैटेजी बनानी होगी कि जिसको पाकिस्तान को हम लोग तो तीस साल पीछे धकेल सकते हैं मी एवढंच म्हणेन की रशियाने जी स्ट्रॅटेजी युक्रेनच्या संदर्भात वापरली रशियाची भीती काही आहे तर युक्रेन हे नाटोमध्ये गेलं तर नाटो हे आपल्या बॉर्डरकडे येऊन थांबेल आणि ते जर आ आलं तर रशियाला पुन्हा धोका आहे अशी रशियन जनतेची मानसिकता आहे आता या मानसिकतेला उत्तर देताना या गेल्या दोन अडीच वर्षाच्या वॉरमध्ये रशियाने काय केलेलं आहे तर युक्रेनचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे मग ते विजेचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल पाणीचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल हॉस्पिटलचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल फॅक्ट्र्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल हे सगळं डिस्ट्रॉय करण्याच्या पाठीमागे लागलेले आहेत हेतू हाच आहे त्याच्यामध्ये की उद्या वॉर थांबेल पण वॉर थांबल्यानंतर युक्रेन पुन्हा युक्रेन पुन्हा नाटोकडे गेलं तर आपल्याला धोका कायम राहतो नाटोकडे असणारं युक्रेन जरी गेलं त्याचा धोका राहणार नाही यासाठी त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर ते तोडतात तो ही जी स्ट्रॅटेजी आहे ही जी स्ट्रॅटेजी आहे तशाच सारखी स्ट्रॅटेजी भारताने पाकिस्तानच्या संदर्भात आखली पाहिजे एवढंच फक्त माझं म्हणणं आहे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका